बहात्तरचे बैलगाडी मालक सुटला सुटला या मैदानातला गडे क्रमांक ऐंशी सुटला. ज्या ऐंशी मध्ये या ठिकाणी अकरा गाड्या पळतायत आणि अकरा जणात या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सीमेला पात्र? आता तिघात लढत चालू आहे. पलीकडे चिमण्या पळतोय, अलीकडे बकासुर आणि राजा पळतोय. सुंदर अशी गाडी पळते. घरचा साथ राजा आणि बकासूरचे. गडे क्रमांक ऐंशीचा निकाल, तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी.
बाल दिगंबर प्रसन्न मौलाबाई सय्यद व स्वामी साई सचिन घरात किल्ले मच्छिंद्र किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा या गाडीचा एक नंबर विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसलं दिलीप नानाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला स्वामी साई सचिन शेठ घरत वरचे ओले.